मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. गेले 10 दिवस झालं सर्वत्र पावसानं ओढे, नाले, नद्या, बंधारे तुडुंब भरून पाणी वाट दिसेल तिकडे पळत आहे. धोधो मुसळधार पडलेल्या पावसामुळे खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी वरदायिनी ठरलेले येरळा धरण मे महिन्याच्या उन्हाळ्याच्या तडाख्यात भरून सांडव्यातून मोठ्या प्रमाणात प्रवाह वाहत होता. सांडव्याच्या खाली नदीपात्रात असणारा पूल पाण्याखाली गेला होता. सध्याला पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानं नदीपात्रातील पूल ये जा करण्यासाठी मोकळा झाल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता येरळा धरणाच्या पात्रात गळ टाकून मासे पकडण्यासाठी हौशी लोकांची रीघ लागल्याचं दिसून येत आहे. पाणी कमी होऊन नदीपात्रातील पूल येण्या जाण्यासाठी रिकामा झाला असला तरी सांडव्यातून अतिवेगानं पाणी नदीपात्रात वाहताना दिसतंय. पावसानं उघडीप दिल्यानं गळ टाकून मासे पकडण्यासाठी हौशी लोकांची चांगलीच रीघ लागलेली दिसून येते. आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील तसेच बाहेर गावाहून लहानापासून मोठ्यांपर्यंत पर्यटक तसेच मासे पकडण्यासाठी लोकांची गर्दी दिसून येते. पाण्याचा आनंद घेण्यासाठी आलेले काही जण धोका पत्करून मासे पकडण्याचा आनंद लुटत आहे. चहूकडे पाण्याचा विहंगमय प्रवाह खळखळून वाहताना दिसतोय. अशावेळी आपल्याबरोबर आलेल्या लहान मुलांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पालकांनी काळजीपूर्वक लहान मुलांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं पाहिलं तर धरणावर दूरवर करडी नजर ठेवून असणारे CCTV कॅमेरे बंद अवस्थेत आहेत. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी धरणावरील लांब पल्ल्यावर नजर टाकणारे बंद कॅमेरे चालू करणं गरजेचं आहे. अशा तऱ्हेनं खटाव तालुक्याला वरदायिनी ठरलेले येरळा धरण अचानक कोसळलेल्या वादळी पावसामुळे ऐन उन्हाळ्याच्या मे महिन्यात तुडुंब भरून वाहत असल्यानं या भागातील शेतकरी चांगलाच सुखावलाय असं म्हणावं लागेल. पाहूया मायभूमी न्यूजनं घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
हा, आता आलं. गाव कुठलं? आंबोडे. हा, म्हणजे तुमचा म्हणजे मच्छीमारीचा व्यवसाय आपलं आपलं असं हौसेनं. वा वा, छान. तुम्ही मासं हे मासं दुसऱ्याला देता का आपलं घरीच खाता? मग आज किती किती सापडले मासे?
नाही का, आता एक दोन गावले.
एक दोन गावलं. आंबोडे गाव होय. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आपलं मजेनं आलाय. मासं गावते का काय होतं बघूया. बरं, काय वाटतं तुम्हाला? पाणी वाहतंय, पाणी वाहतंय, काय वाटतंय? पाणी कमी झाले का?
कमी झालं.
अगोदर किस्ता होता प्रवाह?
अगोदर तो वर पाणी, पुलाव पाणी.
हा, पुलाव पाणी होतं.
पुलाव पाणी होतं.
काय सांगताय तुम्ही? आता सारखंच गळ टाकताय, मग किती एक 10-5 गावलं का मासं आता?
नाही.
नाही, अजून एक सुद्धा नाही गावला?
नाही, एक दोन गावले.
एक दोन गावले. वा वा वा. बरं, आता गाव कुठलं तुमचं? काय मच्छीमारीचा व्यवसाय का आपलं आपलं असं झालं मजेनं? गाव कुठलं? हा, उंची उंची ठाणे. लांब आला तुम्ही. वा वा वा. किती गावलं मासं? दोन चार गावलं. वा वा, छान. हां हां हां.
मग तरी आता किती वेळ थांबणार इथं?
5:30, 6 वाजेपर्यंत.
6 वाजेपर्यंत. म्हणजे जेवढे गावतले तेवढे मासे घेऊन जायचे.
काय गावतंय तेव्हा?
हा, काय गावत नाही? काय सांगताय? कशामुळं?
गाळ्यात गावते.
हा,
गाळ्यात गावते, गाळ्याला काय गावतंय आता ऊन आहे.
गळाला सापडणार, जाळ्याला सापडेल. <laughs> मासा भेटला होता?
मांगूर.
मांगूर. केवढा होता मासा?
एवढा मिशा होती तर.
मिशा होत्या?
खरं.
खरंच का?
खरं.
मग काय कसा करत होता मासा बाहेर आल्यावर?
मासा आले की तर पळून गेला.
पळून गेला.
हा.
हा, मग इकडं कुणाबर आलाय तुम्ही?
माझ्या पप्पा, मी आणि काका, माझे पप्पा.
हा,
माझे पप्पा, ह्याचे पप्पा.
होय. मग तलाव बघाय आलाय का?
हा. ह्याचे नाही, बघायला नाही, मासं पकडायला.
मासं पकडाय. अरे वा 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 वा.
एवढा मांगूर मांगूर भेटला.
मांगूर भेटला. छान छान छान.
मांगूर, मग आमच्या पप्पाला विचार.
होय, बोल.
मांगूर.
तर आता तुम्ही इथं पाणी वाहतंय खाली सांडव्यातून येरळेचं, आनंद काही पर्यटक आणि आनंद लुटतात.
हो.
तर काय सांगाल, गाव काय तुमचं?
आम्ही गुरसाळ्याचं.
गुरसाळच. अरे वा. मग इथं आता तुमचे हे चिरंजीव सुद्धा छोटे छोटे आलेत तलाव बघायला वगैरे, इथे आनंद घ्यायला आले.
हो. ते आनंद घ्यायला आलेत.
अच्छा, मासा पकडणे म्हणजे जरा खुश दिसतात.
मासं पकडण्याचा. हा हा.
अच्छा, म्हणजे तलाव मला वाटतं भरपूर पाणी सांडव्यातून वाहत आहे, खाली खचलेलं आहे.
भरपूर भरपूर. खूप खूप पाणी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.